India 24 News Express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार, माझे नाव Adwait Dilip Kale. इयत्ता तिसरी, तुकडीचा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. या घोषणा ऐकले की आजही सगळ्यांच्या छाती अभिमानाने भरून येते की असे आपले राजे शेकडो मराठ्यांनी मनावर अधिराज्य करत आहेत. कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना, पण ज्यांचे एकही मंदिर नसताना जे अब्जावधीच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी राजे व संभाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म 1551 या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. सुसंस्कार, शिक्षण, युद्धशास्त्र, राजकारण, न्यायशास्त्र, प्रजाहितदक्ष राजकारभार यात शिवराय तरबेज झाले. शिवरायांचे बालपण हे अति संस्कारित असे घडले होते. माता जिजाऊ रामायण, महाभारत तसेच इतर महापुरुषांच्या कथा बाल शिवाजींना सांगत असत. त्यातूनच मग पराक्रम आणि प्रजादक्षता हे असे गुण लहानपणापासूनच शिवाजींच्या अंगी मानवले गेले. एके दिवशी शिवरायांनी आपले सहकार्य मर्द मावळे यांच्या सहाय्याने महाराष्ट्रात स्वराज्याचे तोरण बांधले. हिंदू स्वराज्याची स्थापना करून त्यांनी प्रजेला भयमुक्त केले. जय हिंद, जय शिवराय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.